महाराष्ट्रातली महाविकास आघाडी म्हणजे खोटं बोलण्याची ही खोटा फॅक्टरी आहे. रोज एकामागून एक खोटं या महाविकास आघाडीच्या खोट्या फॅक्टरीतून बाहेर पडत असतं. लोकसभा निवडणुकीपूर्वी असाच खोटा प्रचार केला, ज्याला काही प्रमाणात यश आलं आणि ते यश आल्यापासून यांचा आत्मविश्वास, महाविकास आघाडीच्या नेत्यांचा आत्मविश्वास वाढला आहे आणि त्यांना असं वाटतं की रोज असं काहीतरी खोटं बोललं की जनता खपवून घेईल. आणि म्हणून निकालानंतर पहिल्यांदा महाराष्ट्राला निधी कमी दिला अशा प्रकारचा खोटा प्रचार केला. मग त्यानंतरनं वक्फ बोर्डाचे 10 कोटी हा एक खोटा प्रचार झाला आणि त्यानंतर तिसरं खोटं नॅरेटिव्ह जे पसरवण्याचा प्रयत्न केला जातोय ते म्हणे काय, वायकरांच्या नातेवाईकांनी EVM hack करणारा मोबाईल वापरला. खरं म्हणजे किती खोटं बोलालो. 2017ची आठवण सांगतो. 2017मध्ये ज्यावेळी सर्व राजकीय पक्षांना निवडणूक आयोगाने बोलवलं होतं आणि सांगितलं हे EVM machine हे हॅक करून दाखवा, खरं म्हणजे त्यावेळेस एकाही राजकीय पक्षाला ते हॅक करता आलं नाही. तितकं लांब कशाला, आत्ता काही महिन्यांपूर्वी सर्वोच्च न्यायालयामध्ये एक याचिका दाखल झाली होती आणि त्यात त्यांनी असं म्हटलं होतं की EVM hack होऊ शकतं वगैरे संशय. सर्वोच्च न्यायालयाने विचारलं काय पुरावे दाखवा, तुमची माहिती काही ठोस आहे का? त्यामुळे आमच्याकडे काही माहिती नाही, फक्त आम्हाला संशय आहे. सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं फक्त संशयावरून अशा प्रकारे कारवाई नाही करतायत. खरं म्हणजे EVM आणि मोबाईल यांचा काही संबंध नाही. EVMमधनं कुठलाही OTP generate होत नाही. EVM कशाशी कुठल्याच पद्धतीने जोडल्या गेलेले नाही. मात्र तरीही EVM hack होतं आणि ते काय म्हणे जणू काय मोबाईलवाल्यांनी मोबाईल कनेक्टेड होता तो मोबाईल वापरला वायकरांच्या नातेवाईकांनी, अशा प्रकारचा खोटा प्रचार, खोटं नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला जातोय. पण मला नक्की खात्री आहे, किती खोटं बोलत राहा, किती खोटं नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करत राहा, महाराष्ट्रातील जनता या खोटा फॅक्टरीला पराभूत केल्याशिवाय राहणार नाही.